आता एक बातमी आहे पुरुषांचं टेन्शन वाढवणारी. लॅपटॉप आणि मोबाईल फोन वापरणाऱ्या पुरुषांसाठी हा धोक्याचा इशारा आहे. या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समुळे आता पुरुषांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतात असं वैज्ञानिक संशोधनात स्पष्ट झालंय. पुरुषांना नेमका काय धोका आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
तुम्ही लॅपटॉप मांडीवर ठेवून वापरताय, तुम्ही मोबाईल फोन खिशात ठेवताय. पुरुषांनो सावधान, तुम्ही होऊ शकता नपुंसक. लॅपटॉप अर्थात मांडीवर ठेवून वापरायचा छोटा कॉम्प्युटर, मात्र तुमची हीच सवय तुम्हाला नपुंसक बनवू शकते. लॅपटॉपच्या उष्णतेमुळं आणि सतत पॅन्टच्या खिशात मोबाईल फोन ठेवल्यानं पुरुषांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात असं संशोधनात आढळलंय. लॅपटॉप सतत मांडीवर ठेवून वापरल्यानं उष्णता वाढते. लॅपटॉपच्या उष्णतेमुळं जननांगावर दुष्परिणाम होतो. खिशात मोबाईल फोन ठेवल्यानंही इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड तयार होते. अंडकोशात शुक्राणू निर्माण करण्याच्या क्षमतेवर त्याचा परिणाम होतो. पुरुषांची प्रजनन क्षमता कमी होऊ शकते. लॅपटॉप, मोबाईलच्या अतिवापरामुळं नपुंसकत्व देखील येऊ शकतं असं अभ्यासात आढळलंय. एवढंच नाही तर रात्रीच्या वेळी लॅपटॉप, मोबाईल आणि टीव्ही मधून निघणाऱ्या निळ्या प्रकाशाच्या सतत संपर्कात राहिल्यानं कॅन्सरचाही धोका वाढतो. कृत्रिम प्रकाशाच्या संपर्कात राहिल्यानं पुरुषांमध्ये प्रोस्टेट कर्करोगाचा धोका दुपटीनं वाढतो, तर महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगाचा धोका 50% वाढतो. औद्योगिक क्षेत्रात स्तनाच्या कर्करोगाचा धोका 5 पट जास्त असतो, कारण रात्रीच्या वेळी तिथं जास्त प्रकाश वापरला जातो. रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करणाऱ्यांना जास्त धोका असतो.
दीर्घकाळ जर ह्या किरणोत्सर्ग आपल्याला मिळाला किंवा जर एखादी व्यक्ती दीर्घकाळपर्यंत खूप काळ मोबाईल किंवा लॅपटॉप समोर असेल तर त्याच्यातल्या किरणोत्सर्गामुळं त्याच्या शरीरावर निश्चितच परिणाम होतो. त्याचा मेंदूवर परिणाम होतो, त्याचा झोपेवर परिणाम होतो आणि त्याचप्रमाणे शरीरातले जे हॉर्मोन्स असतात त्या हॉर्मोन्सवरही परिणाम होतो आणि त्यामुळं दीर्घकाळ जर हे उत्सर्जन राहिलं तर मात्र त्याला कर्करोगाची बाधा होऊ शकते, अशा प्रकारचा कयास आहे.
लॅपटॉप, मोबाईल, टीव्ही यांचा स्क्रीन टाइम वाढला तर तुमच्या आरोग्यासाठी ते हानिकारक ठरू शकतं आणि त्यामुळं या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा कमीत कमी अगदी गरजेपुरताच वापर करणं आवश्यक आहे. मांडीवर लॅपटॉप ठेवण्याची किंवा खिशात मोबाईल फोन ठेवण्याची सवय ही बदलावी लागेल, नाहीतर डॉक्टरांचे दरवाजे ठोठावण्याची वेळ तुमच्यावर आल्याशिवाय राहणार नाही. Sushant Patil, Pudhari news, Mumbai.